नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपण या मंदिराचं शिखर बघत आहात. महाराष्ट्र हे सुद्धा पवित्र असं मंदिर आहे. महाराष्ट्र विकसित होण्यामागे कोण कोण आहेत? हे उंच शिखर जे दिसतं आहे ते होण्यामागे कोण आहे ते समजावून घेतलं पाहिजे. संयुक्त महाराष्ट्र हा निर्माण झाला, पण त्यानंतर जो आधुनिक महाराष्ट्र हा जो आपण बघत आहोत याचे शिल्पकार आहेत आधुनिक महाराष्ट्राचे. कोण आहेत? यशवंतराव चव्हाण आहेत, वसंतराव नाईक आहेत, शंकरराव चव्हाण आहेत, वसंतदादा पाटील आहेत आणि शरद पवार आहेत. हे महाराष्ट्राचे पाच प्रमुख शिल्पकार आहेत. शरद पवार यांना सविस्तर पत्र मी लिहिलेलं आहे, त्याचे दोन व्हिडिओज आहेत यूट्यूबला, ते बघा, त्यांचं मोठेपण तुम्हाला कळेल. प्रत्येक महामानवाबाबत माझं लिहिणं चालू आहे, तसेच प्रत्येक महाराष्ट्राचे जे प्रमुख शिल्पकार आहेत त्यांच्याबाबतही लिहिणं चालू आहे. प्रत्येक संत, समाजसुधारक यांच्याबाबत चालू आहे. व्यक्ती महात्म्य आणि स्थल महात्म्य पण सध्या मी सादर करतो आहे. वसंतराव नाईक यांच्याबाबत गीत लिहायचं राहून गेलं, पण ते मी लिहील, नक्की लिहील. पण ज्या ओळी मी लिहिल्या होत्या, वसंतराव नाईक साडे अकरा वर्ष महाराष्ट्राचे सलग मुख्यमंत्री राहिले, याचं कारण पंडित नेहरू आणि त्यानंतर इंदिरा गांधी यांनी त्यांना त्यांच्यावर जो त्यांनी विश्वास दाखवला, त्यांच्यावर त्यांचं कार्य त्यांना भावलं होतं, हे त्याचं मुख्य कारण आहे. आणि त्याचबरोबर यशवंतराव चव्हाण यांनी त्यांना खूप चांगली साथ सोबत केलेली आहे. तुम्ही आता राज्याचं बघा, मी मी आता केंद्राकडं जातो आहे. हा जो विचाराचा धागा असतो ना समजूतदारपणाचा, तो कमी होत चाललेला आहे. वसंतराव नाईक यांच्याबाबत मी आधी काय सांगू तुम्हाला, त्यांच्याबाबतच्या दोन ओळी फक्त मी म्हणतो आहे. वसंतराव नाईकांनी महाराष्ट्र घडविला, वाडी वस्ती गाव तांडा जणू वसंत फुलला. वाडी वस्ती गाव तांडा जणू वसंत फुलला. वसंतराव नाईकांनी महाराष्ट्र घडविला, वाडी वस्ती गाव तांडा जणू वसंत फुलला. वाडी वस्ती गाव तांडा जणू वसंत फुलला. काय लिहिलं याच्यामध्ये? वसंतराव नाईक यांची महती आपल्याला माहीत व्हावी हा माझा उद्देश आहे. परंतु महाराष्ट्र हा मोठ्या मोठा होण्यामागे त्यांची तपपूत अशी जी सेवा आहे ती तुम्हाला माहीत असली पाहिजे.
जिल्हा परिषदांचं निर्माण होणं असेल या यामध्ये जसे यशवंतराव चव्हाण आहेत तसेच वसंतराव नाईक यांचंसुद्धा कार्य महत्त्वाचं आहे. जे आपल्याला जायकवाडी धरण दिसतं आहे हे होण्यामध्ये शंकरराव चव्हाण यांचा आपण उल्लेख करतो, हे जरी असलं तर त्यासोबतच वसंतराव नाईक यांचं कार्य हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कोण कुठल्या पदावर हे महत्त्वाचं नाही आहे, यांनी केलेली साथ सोबत ही अतिशय महत्त्वाची आहे. प्रत्येक क्षेत्र, प्रत्येक जिल्हा महाराष्ट्रातील हा विकसित कसा होईल याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. व्यक्तिगत आयुष्यातील दुःख त्यांनी बाजूला सारलेले आहेत आणि या महाराष्ट्रासाठी अतिशय समर्पितपणे सेवा दिलेली आहे आणि सर्वाधिक काळ राहिलेले ते मुख्यमंत्री आहेत. म्हणून महाराष्ट्राच्या विकासाचे शिल्पकार कोण असं म्हणताना यशवंतराव चव्हाण यांच्यासोबत कृपया वसंतराव नाईक यांचा उल्लेख करावा, शंकरराव चव्हाण यांचा उल्लेख करावा, वसंतदादा पाटील यांचा उल्लेख करावा आणि शरद पवार यांचाही उल्लेख करावा. आणि कुठलाही शिल्पकार कुठल्या एका याचा विशिष्ट हा नसतो. महाराष्ट्राचं शिल्प हे विकसित होत गेलेलं आहे, हे घडत गेलेलं शिल्प आहे. म्हणून या पाच जणांचा उल्लेख आपण केला पाहिजे. उदाहरण सांगतो आहे, पाथरवट आणि मूर्तिकार यात फरक आहे. पाथरवट हा दगड घडवतो, ढोबळ मानानं तो त्याचा त्याला आकार देत असतो. आणि कुठलीही मूर्ती तुम्ही बघत असाल ती घडवताना कित्येकांचे हात त्याला लागतात. तसंच महाराष्ट्राबाबत म्हणता येईल. म्हणून यांच्याबाबतची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी प्रत्येक या महाराष्ट्राच्या शिल्पकाराबाबत लिहितो आहे, बोलतो आहे. वेळ जसा मिळेल तसं बोलतो हे आपण बघत आहात. ज्यांच्याबाबत लिहायचं राहिलेलं आहे मग ते कोणी असो, राष्ट्रीय नेते असो, महामानव संत असो, मला माफ करा कारण वेळ कमी आहे. मी शिक्षक आहे, मला नोकरीच्या मर्यादा आहेत, त्यामुळे जसा वेळ मिळतो तसं मी लिहितो आहे आणि सुट्ट्यामध्ये मी आपल्यापुढं अशा गोष्टी ह्या सादर करतो आहे. शाळा सुटल्यास किंवा शाळा भरण्यापूर्वीसुद्धा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा माझा हा उपक्रम चालू आहे. हा आपल्या सगळ्यांचा, हा राष्ट्रीय एकात्मतेचा आणि सर्व धर्म सम समभावाचा अविरत चालणारा हा राष्ट्रीय कार्यक्रम मी करतो आहे. अधिक काय बोलू, मी सामान्य शिक्षक आहे, सामान्य व्यक्ती आहे, आपल्या मुलासारखा, आपल्या भावासारखा आहे. कृपया आपण साथ सोबत जी करायची आहे ती सगळ्याला विनंती करतो आहे, महाराष्ट्रातील प्रत्येकांना. ही प्रदक्षिणा का असते बरं? देवाच्या भोवती स्वतः आत्मचिंतन करावं यासाठी असते. आपल्या सगळ्यांना महाविकास आघाडीला मतदान करण्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो आहे. सत्य न्यायाची सोबत आपण केली तर सुखी सुरक्षित राहू आपण आणि येणाऱ्या पिढ्याही सुखी सुरक्षित राहतील. तुमचे आमचे शंभरपेक्षा अधिक नातेवाईक पुराव्यानिशी बोलतोय मी. आपले शंभरपेक्षा अधिक नातेवाईक आणि देशातील काही कोटी लोक आणि जगातील कितीतरी कोटी लोक ठरवून मारले आहेत मनुस्मृती समर्थकांनी, बी जे पीच्या नेत्यांनी, महायुतीच्या नेत्यांनी. जे आहेत ते वाचवायचे, त्यांचे असो की आपले नातेवाईक, त्यांना विनंती आहे, आम्ही सगळ्याला आपलं समजतो, पण तुम्ही आम्हाला आमचं समजत नाही तरी पण तुम्हाला सांगतो आहे, महायुतीच्या आणि बी जे पीच्या नेत्यांना न्यूट्रल व्हा, हॅकिंग करू नका, यावेळेस चालणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय आहे तुम्हाला कळलं असेल आता. प्रतिक्रिया तुम्हाला कशा तुमच्याबाबत उमटत आहेत सोशल मीडियावर, नेतृत्व ही नेत्यावर कशी बंदी होत आहे, दगडफेक होत आहे, एवढं पुरेसं आहे. निश्चिंत राहा, न्यूट्रल राहा तुम्ही. आणि सगळ्यांना विनंती माझी की आपण महाविकास आघाडीला मतदान करू, सुखी सुरक्षित राहू आणि येणारा आपला जो येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्यांना पण सुखी सुरक्षित आपण करूया. जय महाविकास आघाडी, जय महाराष्ट्र, जय भारत, जय इंडिया, जय मानवता, जय जगत. महाराष्ट्राचा विकास कुणी केला आहे? राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्यांनीच केलेला आहे आणि देशाचाही विकास राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्यांनीच. ज्यांच्याबाबत बोललो ते, ज्यांच्याबाबत बोलायचं राहिलं ते, हे सर्व राष्ट्रीय काँग्रेसनेच देशाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. स्थापनाच त्यासाठी झालेली आहे. देशाचा विकास केला आहे, पाया रचला आहे, प्रत्येक क्षेत्र, प्रत्येक समाज घटक, प्रत्येक राज्याचा विकास केला आहे, सन्मान दिलेला आहे. अधिक काय सांगू? मग राष्ट्रीय काँग्रेसचाच भाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट, तसाच मानवतावादी पक्ष जो आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गट, यांची हे एकत्र का आले, महाविकास आघाडी निर्माण का झाली, सगळ्याला माहिती, अधिक बोलायची वेळ नाही आहे. आपण समंजस आहात, ज्ञानी आहात. जे अज्ञानामध्ये आहेत किंवा ज्यांना अज्ञानात राहायचं आहे किंवा सत्य ज्ञान होऊनही ज्यांना नको तिथं नाचायचं आहे त्यांना मी अधिक काही समजावून सांगत नाही. पण मतदान मात्र आपण आपल्या सुखी आणि सुरक्षित जीवनासाठी करायचं आहे. येणाऱ्या पिढ्यांचं बघावं ना आपण. आत्मचिंतन करा. मी सत्य ते बोलतोय, सगळ्याच्या भल्याचं बोलतो आहे. कुठलाही संत महामानव धर्मसंस्थापक तुम्हाला समजावायला येणार नाही आहे. आपल्यापैकीच मी आहे असं समजा, आहेच आहे मी. तुम्हाला मी मतदानासाठी शुभेच्छा देतो आहे.